हां.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार माझी स्वागत आहे तुमचा तर मी युट्यूब चॅनलवर.
तर आज ना आम्ही बऱ्याच दिवसानंतर कोकोकडे आलो, खूप दिवसानंतर. काय घेतो आता डोळे उघड दादा, वर गेल्यावर काय नाही.
डोळे उघड आता. आपलं वर गेल्यावर त्याला सरप्राईज द्यायची ना.
चल हा चला.
हां चला.
एक नाही.
टकल्याला हात लाव
काय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन त्याला घाल, त्याला क्लिक करा.
हां.
आता मी ते खेळतो खो खो सगळं. चल खो खो वाला.
हात लावून पाय,
अरे लावणार नाही त्याला.
हात लाव दादा, हात लाव,
आज आलो तर तेव्हा कशी खेळायला लागली.
हात लाव
आज कोकोच्या घरी आलो ना तर आज खेळायला लागली तेव्हा कशी आहे ना. अरे तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ.
दादा,
कोको साईडला होणार.
त्याच्या हातावर गाडी जाईन बाई.
दादा
कोको
हात हात पाय.
इथे चालू मोठं
त्याला बुज दे, त्याला बुज दे.
कोकडे दादा बोल, कोकडे
ते कोको बाबा बसवेला बाबा टॅक्सी त्या सायकल ठेवलं.
कोकडे दादा बोल, दादा बोल, दादा बोल, दादा बोल, दादा बोल, दादा. चल इकडे दादा, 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 असे पाय दुखायले दादा, मी जिम केली तर असे नको आवाज नको, पाय दुखतात ग.
तसं वाजू नाही, तसं नाही वाजू. त्याला बोल दे,
सोन्याच्या दुखलं, सोन्याचं दुखलं, माझ्या सोन्याचं दुखलं.
अरे कोको बाला
त्याला बसव गाडीवर.
चला बसवेला.
पिलू जल.
अरे
हा तर काय झालं मग?
बाबा तू बाबा गेलं आणि तू झालं मला आवाज आला लगे मी गेटा बघून कोण नाही होता तर तुला डुप्लिकेट असेल.
मग
मी बाप्पाला सोपायला बसला, परत आला, परत गेटवर जाऊन मग कोण नाही होता. अरे बा बेल लागली लगे तू होता तर
कोणा कोणाचे आवाज आला? कोणा कोणाचे आवाज आले तुला?
म्हणजे कोण कोणाची आवाज आली तुला? मग मला त्याचं नाव सांग बरं.
बॉबी मामाचे पिता मामा कोको रोहित कोमल आत्तू
म्हणजे तुला वाटतं सगळे आले?
अजून एवढ्याचे आवाज येतात त्या का ना?
बबली आत्तू बॉबी मामा पिता मामा.
आणि मग गेटवर आणि मग गेटवर गेला की कोणी दिसत नाही.
हा
अय्या, कधीपासून व्हायलंय तुला हे?
माहित नाही.
अय्या, कसं माहित राहील
माहित नाही. कसं माहित नाही तुला कधी?
तुला डुप्लिकेट आहे सगळेजण.
मग? सगळेजण डुप्लिकेट असतील ना?
तुला तसं वाटतं डुप्लिकेट असेल ते.
अरे बापरे, त्याचा बर्थडे आलाय म्हणून त्याला सगळे आवाज येतात.
मग तुला आवाज कसं काय आला? माझा पण आला होता का? अरे हा,
तुझा बर्थडे आलाय म्हणून सगळे आवाज येतात ना?
त्याला काही ते बाबा बाबा दुसऱ्या दिवसातला जाऊन बड्डे सेलिब्रेट करून येऊ. त्या सगळ्यांना बोलायला तू तू त्या दुसऱ्या रिसॉर्टला
सगळ्यांना गाईजला पण सगळ्यांना बोलवायचे,
सगळं
नाही गाईतलं नाही आपल्या गाईतला अजून फॅमिलीला आपल्या पुढल्या
पूर्ण फॅमिलीला गाईजला पण
गाईजला आणि
मम्मी
बोलायचं म्हणतो.
फॅमिलीला पण.
पप्पा मम्मी अजून पप्पा कोको ओई बॉबी मामा पिता मामा आत्तू कोमल आत्तू त्या सगळे जण रोहित
हा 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 सग रोहित सगळे
रोहितची मम्मा.
रोहितची मम्मी
रोहित.
हा हा तो बाय बाय.
माझ्या बाळाला सगळ्यांचे ध्यान राहतात बाई, सगळ्याची आठवण आहे.
सगळे नाव माहिती त्याला.
आणि सगळे तुला काय आणतील आणि काय देतील?
गिफ्ट.
गिफ्ट देतील. आणि काय बोलतील? किट्टू दादा तू तर जरा मोठा झाला रे असं बोलतील. किट्टू दादा थोडासा मोठा दिसतोय, आ थोडा किट्टू दादा मोठा दिसतोय.
तुला लय दिवसाच पाहिलं नाही त्यांनी.
आणि आम्ही ना गाईज असं बोलतो.
आई मी चालू शेतात झालो लोक.
आता तुझी लवकर चार वर्षाचा झाला दादा, आता होशील तू दोन चार दिवसांनी चार वर्षाचा.
आता तू चार वर्ष झाल्या.
आ
अरे जा, एवढं मोठं कसं झालं ग मी?
तू मोठा झाला ना तू.
मग झाला ना बाबा माझा सोन्याचा तुकडा मोठा झाला पटकनच. हा मग मोठाच होतील दादा रे,
तू मोठा नको व्हायला मग. मग
मोठं कसं झालं मी?
लवकर मोठा होय, अजून मोठा होय दादा. असे करून असे मोठं वयान माझ्या सोन्याचा तुकडा असा मोठा साहेब हो द्या, मोठा मोठा साहेब.
असं लहान नाही राहायचं, मोठं व्हायचं.
आणि मग माझ्या राजाला कोणाचीच नजर नको नागायला. ए सोन्या,
उठ.
गंमती काय कमी?
हा माझं बाळ हे माझं बाळ अजून मी अशा मांडीवर घेतलं, बाळाला झोपू घातलं की बाळ म्हणतोय आई मी मोठा झालोय आता, मला
गंमती काय?
कोको सारखा नाही म्हणतो मी.
मांडीवर घेऊ नको.
तो म्हणतो कोको सारखं नाही म्हणतो मी.
हा मी कोको सारखा नाही आता,
कोको लहान आहे बाळा तो.
लहानपणी
लहानपणीच घेत जाय मांडीवर.
मला उठू दे ना,
अ सोन्या तुला लहान असली माझ्या पिल्ले तू अजून.
मी तर मोठं झालं अजून.
अरे दादा आईला बाळ किती मोठं झालं तर लहानच दिसतं रे सोन्या.
लहानच असतं ते.
अ किती मोठं झालं तर बाळ लहान. तर चला जाऊ द्या, मी काय केलं कालपासून जिम लावली.
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा है।
हा जिम लावली तो, पण मग किट्टूला घेऊन गेली ना तू.
आज काय झालं सकाळी, काय झालं सकाळीच किट्टू उठला माझ्याबरोबरच आणि मग आंघोळीला बोलला मला पण तुझी जिम बघायची.
मी घेऊन गेलो त्याला, किट्टूला आणलं त्याला
मी म्हटलं नाही एवढ्या लवकर कशाला.
एवढ्या सकाळीच.
मायराला हा मायराला म्हटलं तू त्याला जेवण वगैरे नाश्ता वगैरे दे, किट्टूला आंघोळ वगैरे घाल, मी इथपर्यंत हे करते. पण किट्टूचा फोन मला परत की नाही हे म्हणले पप्पा की त्याला पण घेऊन जा, त्याला पाहायची, त्याला बघू दे येऊ दे. मग मी म्हटलं मला तुम्ही घ्यायला येता तेव्हा त्याला घेऊन ये. तर मग आम्ही घ्यायला गेलो, घ्यायला आलो, त्याला थोडीशी दाखवली जिम वगैरे.
हा मग
मी काय काय घेतलं नाही तिथलं. म्हटलं पाय एवढे दुखायलेत काही विचारूच नका
नाही त्याचं थोडं
आता
काल.
घेतलं ना मी,
बघला ऐशुगट आली
आ
थोडं डम्मेज मारित होता ना तू घेतला ते.
तर दुसरी पोरगी होती.
दुसरी पोरगी होती, मग मला ती शिकवती दादा रे मुलगी, ती दिदी आहे पोरगी नाही. हा असं इकडे तुम्ही करा ना.
इकडे तोंड कर ना.
हा किती दादा तुला माझी जिम आवडली?
हा
आवडली ना?
पण तो शाळेचा पहिला दिवस होता ना, दुसरा दिवस? हा दुसरा दिवस.
<laughs> दुसरा दिवस होता.
हा पण मला वाटलं आता याला त्या दिवशीच घेणार होतो तुला मोबाईलमध्ये याच्यामध्ये.
हा हा हा
डॉक्टर
तर म्हणलं आता जाऊ दे, म्हणलं आता नंतर पाहू म्हणलं. पण तो दुसरा दिवस पण तू लवकर उठली आणि लगेच निघाली पण, तर मला जरा बरं वाटलं.
हा हा जा.
नाही तो शाळेचा पहिला दिवस आणि दुसरा दिवस घरीच.
अच्छा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
घरीच नाही हो, नाही ना
<laughs>
चल बर्थडे सेलिब्रेट करायला,
घरी कुठं राहिली की लगेच दुसऱ्या दिवशी गेली ना.
हा मग दुसरा दिवस म्हणजे आज मला
हा आज हा मग तेच ना आज दुसरं.
चल बर्थडे सेलिब्रेट करायला, बर्थडे
नाही तर कालच तुझ्या शाळेचं नाव काढणार होतो.
हा का आ, जायचंय जायचंय ना आता कोकोला आपण हे करून आलो ना.
सेलिब्रेट करायला चल.
मग जिम सुटल्याच्या नंतर किट्टू आला तिकडे, बाबा घेऊन आले पप्पा. आणि मग तसंच मी म्हटलं चला आता कोकोची आठवण आली, तशाच कपडे चेंज करून गेली तिथं, कपडे चेंज घेऊन गेलेले मी दुसरे.
किट्टू घेऊन किट्टू घेऊन आलो मग. मग जाऊन आलो कोकमची इथं.
हा मग कोकोला भेटलो घाईघाईतच, काही जेवलो नाही काय नाही. कोको प्रीतम पण घरी नव्हते, बाहेर गेलेले होते. आणि मग कोकोला भेटलो, बबली स्वयंपाक आईस्क्रीम पाठवणार ना तुला, ऑनलाईन पाठवते बोलली
आणि माझी आईस्क्रीम कुठे
बबली म्हणे जेवण करून जा म्हणे
आत्या.
कुठे?
पप्पा मम्मी.
आत्या काय बोलली तुला, तू ऑनलाईन किट्टू मी पाठवते, आपल्याला थांबवत होती, पण मला ना काम होतं. आता मला काम आहे होतं असं बोलले की तुम्ही म्हणतात काहीचे असे कमेंट असते की एवढं एवढं ऑफिस आहे आणि त्यावर चार खुर्च्यात, त्याच्या सामान्य बाबा माझं ऑफिस असं आहे की खूप चांगलं ऑफिस आहे ते.
काय काम आहे, काय काम आहे? हां, ते चार खुर्च्या आणि त्यात काही सामान दिसत नाही, काहीच नाही.
म्हणजे मला काय कोणी कस्टमर यायचे की मुंबईवरून यायचे सगळे, की पहिला फोन येतो की हम लोग को जगह चाहिए. मग मी काय त्यांना दाखवते सगळीकडे, हा घेतलं पसंत आली तर घेतात, नाही पसंत आले असे तर दिवसात चार येतात कस्टमर.
हां,
पण त्यांना ज्याला आवडेल ते घेईल ना सातबाऱ्यावाली, कोणाला येणे असेल तर येणे पण ऐकते मी, असं काय नाही. तर मला मोठं ऑफिस करायची काय गरज आहे, चार पाच खुर्च्या बस झाल्या मला.
काहीच गरज नाही ना.
त्याच्यावर मी आज बावीस वर्षापासून पोट भरते आणि व्यवस्थित आहे माझं. खूप म्हणजे माझेच कस्टमर मला खूप म्हणजे खूप चांगले लोक भेटले आतापर्यंत. जे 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 न कोणी जमीन घेतली आतापर्यंत, मी जमीनचाच व्यवसाय करते पहिल्यापासून.
आणि अजूनच चांगलीच आहे.
आज बावीस वर्ष झाले, माझे पोरं लहान लहान होते तेव्हापासून मी ते.
आता आपले भाडोत्री ते बी ना, आपले भाडोत्री त्यांनी पण आपल्याकडून रूम घेतले
हा आणि जेवढे माझे भाडोत्री होते, माझे पंधरा वीस रूम आहेत तिकडे, तर जेवढे माझे भाडोत्री होते तेवढे स्वतः माझ्याकडनंच जमीन घेतली आणि घरं पण बांधले. प्रत्येक टायमाला मला उत्तर द्यावं लागतं.
आणि राहते तिथं मस्त पैकी.
आणि मी एका ब्लॉकमध्ये कस्टमर आलेले, मी पेपर वगैरे दाखवलेले, हे जमिनीचे, हे बघा मी खरेदी विक्री मी नावचं करते. तर मला अशा कमेंट आल्या चांगल्या ऑनर्स करून की मम्मी असं काही दाखवू नाही, घरातला व्यवहार नाही दाखवायचा, पेपर वगैरे काय. मग तेव्हापासून मी बंद केलं. कालची एक कमेंट काय होती हो?
कालची कमेंट अशी होती, खरंच मम्मीला ॲटिट्यूड आहे आणि पप्पाला चांगले, म्हणजे एका एखाद्याला तरी कडक राहावं लागतं ना, कारण आपलं हे बिझनेस आहे तो, आहे का नाही?
हा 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 बरोबर आहे.
पण आता सगळ्यांना सगळ्यांना मावळकीन राहायचं, सगळ्याचं ऐकून घ्यायचं, पण तसं नाही चालत ना, आहे का नाही?
<laughs> ते एकदम खरं, एकदम खरं पप्पाने उत्तर दिलं की खरं आहे ते. मला तर बिझनेसमध्ये कडक राहावं लागतं, पण घरामध्ये मी जशी आहे तशीच नरम आहे, वरून नारळासारखी, पण आतून एकदम खोबऱ्यासारखी मी नरम.
कडक ला कडक राहावं लागतं.
पण माझा बिझनेस आहे, बिझनेस मी जर नसतं केलं तर आम्ही काय काय खाल्लं असतं, पोरं सर्व काही काय खाल्लं असतं, काय एवढं हे केलं असतं.
हा, आमचे पोरं शाळा शिकलेत,
तर मला थोडंसं ॲटिट्यूड ठेवावंच लागेल बिझनेसमध्ये, कामामध्ये, राहणीमानात, सगळ्या गोष्टीत. कारण की मी एवढा मोठा बिझनेस करते जमिनीचा, तर मला व्यवस्थित राहावं लागेल, सगळं काही हे करावं लागेल टापटीप.
सगळ्या गोष्टी. हा, सगळं काही बरोबर.
आणि आताच थोडी मी बावीस वर्षापासून चांगलं राहते का, आता आजच थोडी राहते मी.
हा,
तर काही गोष्टी ते नवीन असतात, जाऊ द्या मरू द्या.
एखादा नरम को कोणी गरम, आहे का नाही?
हा कोणी आणि पप्पा आहेत, पप्पा हुशार आहेत तसे, काय असे भोळे इतके पण भोळे नाहीत पप्पा, खूप हुशार आहेत.
हा, त्यांना माहिती नाही अजून ना. <laughs>
<laughs> त्यांना फक्त पप्पाचे कपडे तसेच घालतात, म्हणजे नाही त्यांना आवडत तर, पण ते एकदम चॅप्टर आहेत, हुशार आहेत, भरपूर हुशार आहेत असं काय.
हा, आम्हाला कस्टमरला बोलावं लागतं चांगलं
आम्ही दोघं मिळून पण व्यवस्थित हे करतो. पप्पाला सांगते जा तिकडची जमीन दाखवून या, इकडची आणा, आणि मी पण जात राहते. मग व्यवहार असला की आपला याच्यात, आणि प्रत्येकाला
आणि त्यांना पटवून द्यावं लागतं आणि पटणारच आम्ही बोलतो, खोटं खोटं आम्हाला चालत नाही.
आ, पटवून द्यावं लागतं, बाबा घ्यायचं तर घ्या, नसेल घ्यायचं तर नका घेऊ, अशी अशी आहे.
हा, जे काय ते खरं बोलून टाकायचं.
जमीन. हा मग घेतात बी, रूम बी बांधून घेतात.
आणि आपल्यावर विश्वास आहे ना.
विश्वास आहे, असं आहे आपल्याला. तर आता ते काय मी प्रत्येक टायमाला तुम्हाला दुसऱ्या लोकांना याच्यात घेऊ जे, आणि चार खुर्च्या, माझ्या चार खुर्च्या पण पुरत नाही. जास्त पार्टीवाले आले ना कस्टमर तर चार खुर्च्या पण पुरत नाही.
चार खडच्या त्या पण नाही पुरत बा, उभं बाहेर उभं राहावं लागतं.
बाहेर काय उभे राहतात बिचारे दरवाजामध्ये, एवढं जागाच एवढी एवढी, तर काय करू. आता दोन तीन याचं ऑफिस मोठं बनवायचं, पण आता काय करायचं एवढं मोठं, बस झालं बनवू, तेवढंच बस झालं आम्हाला, काय नाही.
एवढं काय करायचं, तीच लक्ष्मी आहे आपली.
भाडं हे करून भरपूर होत्या. मा पहिली शेती होती तिथे खूप मोठी, सोफा होता तेवढ्यातच, कलर होता, सगळं व्यवस्थित होतं.
हा
पण तुम्हाला माहिती आहे दोन तीन वर्षापूर्वी आमच्या संगती एक वर्ष मी ऑफिसलाच नाही गेले, मग ते उंदीर घुसला आणि ते उंदराने चुचुंदरीनं पूर्ण ते सोफा वगैरे सगळं.
ते लॉकडाऊनमध्ये झालं होतं ते.
तीन मागच्या वर्षी दोन वर्षात लॉकडाऊनमध्ये तर फोटो वगैरे खाल्ले, नाही तर बाबासाहेबांचा, शिवाजी महाराजांचे खूप मोठ्या मोठ्या अशा हे होत्या.
नाही, लॉकडाऊनमध्ये पण तसंच झालं होतं. हा हा
आणि त्याच्यानंतर रोज चालतंय माझं आणायचं लावायचं, पण मला असं वाटलं थोडं ऑफिसचं कामच करून घेऊ, मग तेव्हा ते सर्व काय लावू फोटो वगैरे चांगले असं. तर माझं बाळ झोपलं हो गाईज, थकलं माझं बाळ आणि झोपलं, खूप बोललं.
अरे किट्टू झोपलो. जिमला गेला होता तो, जिमला जिम मारली त्याच्यामुळे थकला तो.
<laughs> नाही नाही जीव नाही मारली माझ्या बाळाने.
नाही मारली थोडी थोडी.
ए एक नंबर रुसा हातात धरले, काय झाला एक दिलं मी हातात, ते बिन त्यानं बॉटलचे असे केले होते ना त्याच्यामुळं.
<laughs> पण त्याने थकला तो.
आणि काय झालं माहितीये का, अजून एक काय होतं कमेंट कालच्या माझ्या ब्लॉगला, तुम्ही आता हे बघा, कालच्या ब्लॉगला होत्या, परवाच्या ब्लॉगला अशा होत्या, परवाच्या अशा होत्या की मायराला मधा मधात बोलते, मायराला असं तिला ॲटिट्यूड चढला असं तसं होतं.
हा
हा आता त्याच्यानंतर काय केलं कालचा ब्लॉग, मग मला वाटलं काय काय कमेंटबद्दल कमेंटबद्दलच बोलायचं.
अगं नवीन असते ना कोणी.
हा मला वाटलं काय कमेंटबद्दल कमेंटबद्दल जेव्हा तेव्हा आपण रडगाणं ठेवायचं कमेंट. आता आपण याच्यावर आहे सोशल मीडियावर, तर कमेंट तर येणारच, कधी वाईट येणार कधी चांगलं येणार, काय बोलायचं.
नाही ना, पाच बोट सारखे नसतात.
म्हटलं जाऊ द्या, मी ते विषयच नाही घेतला कालच्या ब्लॉगमध्ये.
त्याच्यावर विषय नाही, विषयच नाही घ्यायचा तो.
हा परत एक कमेंट आली मला, अशी आली की ही बाई त्या मायराला किती टोमणे दिले, किती कमेंट केल्या, तर ही बाईचं तोंड नाही उचकलं एकदा पण मायराबद्दल बोलायला की मायरा अशी नाही, मायरा मायराबद्दल. म्हणजे घरातली घरात कितीच लावून देण्याच्या प्रयत्नात, बापरे. मी तर मला मायरा आणि ती कसं आहे, तिला एकदा बोलायला लागले का पटापट पटापट बोलते.
जाऊ दे, एखादा माणूस तसं राहतं, त्यांना माहिती नसेल.
आता तिला कॅमेऱ्या पुढे जास्त माहिती नाही ना मायराला पण.
हा
आणि मग मी सगळी वळण शिकवते तिला सर्व काय काय ऑडियन्सला सगळं माहिती आहे, आपल्या आपल्या ऑडियन्सला माहित आहे.
आणि ऑडियनला पण माहीत नसेल ना काय ते, ऑडियनला पण माहीत नसेल.
ते होते कालच्याला, मी कालच्या परवाच्या याचा उत्तर नाही दिलं, काहीच बोलले नाही कमेंट.
हा पण मग
तर कालच्या ब्लॉगला माझी अशी होती की त्या मायराला एवढे टोमणे दिले, एवढे तिच्याबद्दल बोलले लोक, तर सर्व ऑडियन्स तिच्या तिला अशा अशा कमेंट आल्या, तर ह्या बाईनं काहीच उत्तर नाही दिलं त्या बिचारीला एवढं बोललं. हे बघा, म्हटलं ती बाई ती बाई ती मला वाचून, आता तुम्ही कालच वाचत बसला होता, ती नसन वाचली.
नाही पण ते ते नसेल वाचले मग.
किट्टू मायकून मोबाईल हिसकून घेतो ना, मोबाईलवर पाहत असतो.
तुम्ही टीव्हीवर बघत होतात ना, कसं काय बोलताय असं?
मग ते नाही पाहिले, नसून पाहिले मग.
हा ती नाही पाहिली सांगा ना मग, असं चांगलं नाही.
ती कमेंट नाही पाहिली असं म्हणतो मी.
हा ती कमेंट नाही पाहिली, मी तुम्हाला आज टीव्हीत लावून देते, दाखवते ना.
हां.
तर मग ब्लॉग हशी खुशी काय बनवायचे काय नाही, मला किती कमेंट येतात भारी की मम्मी तुमची साडी भारी, तुमचं हे ब्लाऊज भारी, तर मला किती बरं वाटतंय, आनंद वाटतो मला.
ते दिलं सोडून भांडणच करत राहायचं का काय?
मग अजून टापटीप राहायला आनंद वाटतो.
आणि ते ते म्हणतात पण तुमच्या साड्या दाखवा किती भारी भारी आहे.
हा हा तर हा मला हे किती वाटतं चांगलं, हे सगळ्या कमेंट वाचून मला किती बरं वाटतं.
मग.
आणि किट्टू पण आपला मस्त आम्ही सांगत राहते, तो पण बघतोय. तर जाऊ द्या, तर आता ऑफिसला बोलू का नको काय माहिती. आली आहे जिम थकून थाकून थोडीशी भा एक भाकर खाल्ली आणि आता जाते ऑफिसला. आणि आल्याच्या नंतर बघू, मायरा आहे त्या रूममध्ये, त्याच्यानंतर घेऊ दोघीचं थोडंसं काहीतरी.
हां.
चला तर आता मी सांगितलंय सगळ्या याचं की मायरा
हां, चला.
काय सांगितलंय?
<laughs> मी सांगितलं तिला जास्त बोलता येत नाही पटापट, म्हणजे माहिती नाही ना तिला लवकर लवकर बोलण्याची, तर ती पटकन बोलून जाते.
हां.
कॅमेऱ्या पुढं पहिल्यांदाच आहे ना ती कॅमेऱ्या पुढं. आलं बाई तुझं पोरगं उठलं बाई, झोपलं होतं आतापर्यंत.
त्याला मम्मी असली की हे लवकर त्यांची
हा, झोपेला होता. तुझा आवाज ऐकला आणि त्याने उठला तो.
झोपून घेतलं, झोपलं, मी झोपू घातलं होतं.
बाळ.
तर असं त्याचं काय तू अवघड मान जाऊ नको असं.
तो
त्या दिवशी तुझा लय चेहरा उतरला होता, <laughs> म्हटलं लय चेहरा उतरला होता.
नाही नाही, मला सवय नाही ना बोलायची आणि काही लोकांना भाषा कळत नाही माझी लवकर, आहे की नाही हो?
लोक घोड्यावर ब- बोलू देत
नाही भाषा जाऊ दे,
लवकर माहिती.
नाही.
नाही तसं नाही, आपलेच ऑडियन्स आहे, एखादा येते भटकून चुकून चाकून असं नाही.
हा,
हां.
तर मग आपलेच आहे आप असं नाही ना.
ते पण आहे.
तर मधा मधा मधात नाही ती बोलत ती, म्हणजे कसं आहे पटकन एकदा बोलायला लागली का किट्टू सारखी थांबत नाही, असं झालं हिचं.
हा, एकदा स्पीड घेतली डायरेक्ट चालूच असते माझं कंटिन्यू. म्हणजे कोणी काय बोलते माझं मग घरी पण तेच सवय होती, पण मला आता म्हणजे सवय लावणं आहे
हां.
हा ना, नाही आता पप्पा पण, पप्पाला पण कमेंट राहायच्या पहिल्यानी की पप्पा लय मधा मधात बोलतात, पप्पा मला जेवण
की दुसरे बोलायला लागले की स्टॉप गेला. हा
हा, मी मध्ये मध्ये बोलत राहतो.
करताना मी जे बोलले ते माझ्या पुढचं माझं काहीच ऐकत नव्हते पप्पा, तेवढं बोलायचे.
हा का?
हा पप्पाला यायचं तसं काय नाही.
मला कुठं सवय होती.
मग आता ते समजून घेतात की पप्पाला सवय बा मग हे करायची. तर जाऊ दे, काय आणू भाजीला सांग.
हम्म हम्म. त्यानंतर भाजीला आता सकाळी एवढा मोठा भाजीपाला आणलाय पप्पाने.
हा ना, मी सांगितलं तेवढं आणायला पप्पाला, कारण की जिम लावली मला रताळे दोन तीन उकडून ठेव.
आता
हा तीन चार. किट्टू खात नाही, तू खातीस का? तुला आवडते?
रताळा नको,
<laughs>
मग दोनच दोनच उकडून ठेव मोठे.
रात्रीच खाल्लंय मी.
हा मग मला दोन, हा
तुमच्या तुमच्या पुरतं आणलं.
आणि विशाल लागलं तर विशालला दे येताना.
दोन रताळे त्याला आवडते त्याला.
ते नाही खाल्ले.
हा ना, चहा दूध आहे थोडंसं, त्याच्यात कॉफी बनवा दोघं जण. किट्टूला दूध पाजलं आताच मी.
खरं पिल्लू दूध केलं तू?
हा आज पहिल्यांदा पिलाय, दिवसा कधीच पाजत नाही, पण तो जरा आज थकल्यासारखा वाटत होता त्याच्यामुळं.
हा.
अगं बाई,
<laughs> काय थकलं बाय म्हटलं बाय.
थकल्यासारखं वाटत.
काय थकलं हे नाटके बाई. हे लय नाटके मारते ते
कोकणकडे गेलो होतो आम्ही, कोकणकडं.
कोकमकडे जाऊन आला ना, त्याच्यामुळे थकल्यावानी वाटलं.
कोकणकडे गेलो होतो आम्ही गाडीवर, माहिती का?
आणि आम्हाला बिना विचारता तुम्ही कोकणकडे गेले.
मग आताच म्हणलं चला जाऊन येऊ एकदा.
अगं काय झालं, तर मी तुला काल बोललेलं ना आपण उद्या जाऊ असं मला माहित होतं, पण पप्पाने काय केलं, चल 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 लगेच.
मला सांगितलं नाही मम्मी, माहिती का?
आता माझे जिमचे कपडे पण तसेच होते, मग मी थांबली नाही ना. मग उद्या गिद्या जाऊ आपण व्यवस्थित सगळेजण, असं थांबली नाही, चहा पण नाही पिला मी, पटकन निघून आली.
मला हा
अहो पण मी स्वयंपाक
ती चहा करीत होती, चहा पण करू दिला नाही. जेवण करा म्हणली, जेवण पण करू केलं नाही आम्ही.
हा मी म्हटलं मायरानं जेवण बनवलंय ते पण वाया जाईल.
म्हणलं ते वाया जाईन म्हणलं जेवण.
आणि मी अशीच आंघोळ पण नाही केली, जिम करून आल्यावर कसं आंघोळ करावं लागते ना.
ते घरी आले आणि मी स्वयंपाक करू लागले तर किट्टूचे पप्पा आले, खिचडी खाऊ घालू लागले ते.
हा हा ना,
तर मी बोलले की याला खिचडी खाऊ द्या, मी याला कुठं चालवलं म्हणजे जिमला घेऊन चाललं.
हा नाही जिम मध्येच मी जिम मध्येच त्याला आणलं होतं पायाला, तो बोलत होता ना.
म्हणलं उद्या नाही म्हणलं.
तर मग काय झालं, पप्पा बोलले की चल मला कोकम चला ध्यान आलंय. म्हणलं मला पण आलंय, चार वाजता जाऊ आपण विशाल ब- मायरा सगळेजणच.
हा ना, तुम्ही कालपासून बोलता आपल्याला जायचं.
तर हा जायचंय. तर पप्पाचं लगेच नाही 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 चल मला नंतर लय काम, चल
अरे बरोबर ना, मग एकदा जाऊन आलं म्हणजे काय
आम्हाला पण बघायचं कोको बिमार आहे ना.
आ, जाऊ ना आपण उद्या परवा परत, असं काय नाही.
मग
उद्याला जाऊ ना. आता खेळत होता चांगला आणि दादा बरोबर लय खुश झाला.
हा ना,
आणि मग
तू खुश झाला का कोकोला बघितलं की?
नाही आता तो लय रडन. मग
आणि बबलीला सांगितलं मी, मायराला माहित पण नाही म्हटलं, विशालला आणि मायराला आम्ही अशीच इकडनं चालू.
कोकोला बघितलं की
हा ती मला बोलली ऑफिसवरून आलीस काय?
तेच म्हणते मी, मला वाटलं जिम मला लागते की.
नाही म्हटलं जिम लावली मी कालपासून अशी बोलले.
हम्म.
मग तशीच आली. तर मग बोलली जेवण बनवते आहे तुझ्या मॅक्शा वगैरे, इकडे आंघोळ कर. म्हणलं नको नको, तिनं त्या दिवशी जेवण तिकडे जेवले तर असंच वाया गेलं,
मग
हा ना,
बरं नाही म्हटलं. ती माझ्यासाठी भाकर करते ना, आणि मी भाकर कोणी खात नाही, मग आता असं झालंय <laughs> मीच खाते.
मग सांगून गेले असत नसते म्हणून, पण मी सगळ्या स्वयंपाक बनवला.
हा ना सांग. नाही नाही फक्त बाळाला भेटले, बबलीला. प्रीतम तर घरीच नव्हते, तुला सांगितलं ना.
दादा घरी नव्हते.
घरी नव्हते, बाहेर गेलते थोडस.
बाहेर काय काम असतं त्यांचं.
हा तर चला किट्टू दादा आपण ब्लॉग एंड करू. काय आणू भाजीला सांग ना?
बघा ना तुमच्या जे आवड काही पण आणा.
कोलबी आणू का? काही पण आणू.
हम्म.
मग जाऊ द्या, कोलबीची रेसिपी नंतर दाखवू. आता मी काय थकलेली सध्या, मी दाखवू शकत नाही
हा
मग आता आमचा ब्लॉग स्टार्ट करायचा आहे आम्हाला इथं.
कारण हा का तुम्ही करा आता स्टार्ट, आम्ही येतो दोनच मिनिटात.
हा का? <laughs>
नाही तुम्ही पण पाहिजे मला.
आम्ही येतो ना दहाच मिनिटात येतो.
दहाच मिनिटात मला ब्लॉग काढायचा आहे.
हा फक्त खाली मिनिटं जाऊन येतो आम्ही.
नाही नाही नाही, मला आताच काढायचा आहे.
बरं चालेल चालेल. तर आम्ही आता हा ब्लॉग इथं चेंज करतो.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. दादाचा बर्थडे आलाय, जास्त सबस्क्राईब करा.
हा,
मम्मी पिल्लाचा
हा
त्याच्याबद्दल
बर्थडे आलाय.
हा हा <laughs> चला.
सबस्क्राईब चांगलं करा.
बाय.